हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. चला तर मग नवीन दिवस सुरुवात झालेला आहे. हा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा जावो हीच प्रार्थना. तर आजच्या या ब्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर टिप्स शेअर करणार आहे, ती म्हणजे केस धुतल्याच्या नंतर तुम्ही कंगवा देखील स्वच्छ करत जा. हो, ज्यावेळेस तुम्ही केस धुता, आठवड्यातून एकदा धुवा, दोनदा धुवा किंवा तीनदा धुवा, पण तुमचा जो तुम्ही रेग्युलर यूजला जो कंगवा वापरता तो देखील त्याचबरोबर स्वच्छ करत जा. मस्त केस धुतल्याच्या नंतर कंगवा देखील त्याचबरोबर स्वच्छ असा धुवून घ्यायचा, जेणेकरून जी कंगव्याला तुम्ही जे तेल लावलेलं असतं ते तेल साचलेलं असतं, पुन्हा धूळ जी आहे ती देखील साचलेली असते आणि आपण केस धुतो आणि तोच जुना कंगवा वापरतो, मग जे तेल अगोदर कंगव्याला लागलेलं असतं तेच तुमच्या केसांना देखील लागलं जातं, त्यामुळे कंगवा देखील स्वच्छ करत जा. आणि त्यानंतर ना ज्यावेळेस तुम्हाला केस विंचरायचे असतात धुतल्याच्या नंतर ना थोडेसे ओले असताना किंवा एकदम सुकलेले असताना, त्यावेळेस कोणत्याही ब्रँडचं सिरम जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही त्या केसांना नक्कीच लावत जा, जेणेकरून तुमच्या केसांचा जो गुंता आहे तो पटकन निघला जाईल आणि तुमचे केस देखील सॉफ्ट आणि सिल्की होतील. त्यामुळे या दोन ज्या टीप आहेत त्या नक्कीच फॉलो करा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी त्या दोन क्लिप ॲड केलेल्या आहेत, त्या नक्की बघा. आणि त्याचसोबत मी तुमच्याबरोबर एक नाश्ता रेसिपी शेअर केलेली आहे, ती देखील शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी रोज नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते आणि टिप्स देखील तुमच्यासोबत शेअर करत असते आणि हो, रेसिपीजसुद्धा. त्यामुळे लाईक करायला विसरू नका. मला माहीत आहे आपल्यापैकी बऱ्याच जणी असे कंगवे स्वच्छ करत असाल, पण केस धुतल्याच्या नंतर ही गोष्ट नक्कीच करा. आपला जो जुना टूथब्रश असतो बिना वापरता, त्याने आपण हे कंगवे स्वच्छ करू शकतो किंवा कपड्याचा ब्रश असतो त्याने देखील घासून काढू शकतो. त्यानंतर जवळपास अर्धा ते 1 तास हे कंगवे अशा पद्धतीने उन्हात सुकायला किंवा वाळायला ठेवायचे, जेणेकरून जे जर्म्स म्हणजे जंतू असतील ते देखील निघून जातील. आणि त्यानंतर हे सीरम केस धुतल्याच्या नंतर सध्या तरी मी हे लिवॉनचं सीरम वापरत आहे. फक्त 6 ते 7 ड्रॉप घ्यायचे, हातावर रब करायचे आणि केसांच्या लेंथला लावायचे. कंडिशनर असो किंवा सीरम असो, अजिबात केसांच्या स्काल्पला अजिबात लावायचे नाही, फक्त मुळांना हे लावून घ्यायचे, जेणेकरून तुमच्या केसांमधील गुंता जो आहे तो पटकन निघला जाईल. आणि त्यानंतर हे जे आहे ते म्हणजे सिरामिकचं भांडं, जे की मी मीठ ठेवण्यासाठी घेतलं होतं, कारण प्लास्टिकचं भांडं मिठासाठी वापरू नये. त्याचबरोबर जे स्टीलचा डब्बा वगैरे असतो तो देखील वापरू नये. पण जर तुमच्या घरात लहान मूल असेल आणि ते एकदम सुपर ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला असे काचेची किंवा सिरॅमिकची भांडी रेग्युलर यूजमध्ये वापरता येत नाहीत, त्यामुळे मी हे तुपासाठी केलेलं आहे. जेव्हा तूप संपतं त्यावेळेस ते घासून घेते, छान सुकून वाळून नंतर ना मग पुन्हा त्यामध्ये तूप भरून ठेवायचं अशा पद्धतीने. आणि हे पहा, आमचं सुपर ॲक्टिव्ह बाळ मध्ये मध्ये हात घालते, तिला देखील तूप खूप आवडतं आणि ते तिला खायला हवं आहे, त्यामुळे ती मागत असते. आता उपमा बनवायचा आहे, त्यासाठी या ठिकाणी मी एक कढई गरम करायला ठेवली. त्यानंतर ना हा रवा जो आहे एक वाटी मी यामध्ये टाकून घेतलेला आहे, छोटी वाटी आहे त्याने. आणि आता थोडंसं तूप टाकून या तुपामध्ये हा रवा भाजून घ्यायचा आहे. ॲक्च्युली काय होतं, जेव्हा आपण किराणा भरतो त्यावेळेस हा रवा जो आहे तो चाळून नंतर ना मी त्याला बिना तूप तेल वापरता भाजून घेत असते, जेणेकरून तो जास्त दिवसांसाठी टिकला जाईल आणि इमर्जन्सीमध्ये आपल्याला हा उपयोगी येतो, पटकन भाजला जातो. आणि त्यामुळे मी आता पहिल्यांदा बिना तूप तेल वापरता भाजला होता, आता त्याला थोडंसं तूप टाकून मी हलका गोल्डन कलर येईस्तोपर्यंत भाजून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही रवा आहे तो भाजून ठेवत जा. फ्रीजमध्ये ठेवला तर त्याला काहीच होत नाही, पण फ्रीजमध्ये तरी किती काय काय ठेवणार ना, ऑलरेडी फ्रीज भाज्यांसाठी असतो, त्यानंतर कडधान्य असतात, असा गच्च भरलेला असतो. त्यामुळे रवा मी हा अशा पद्धतीने थोडासा हलका भाजून तेल तूप न वापरता साईडला ठेवून देत असते. आता मी तेल गरम केलेलं आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये मोहरीची फोडणी देऊन घेतली, त्याचबरोबर कढीपत्ता आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. जिरं मी लगेच टाकत नाही, कारण ते मिरची आणि कांदा हे तो परतस तोपर्यंत त्याचा कलर लगेच चेंज होतो जास्त. त्यानंतर ना एक मोठा चमचा उडदाची डाळ टाकून घेतली, ती हलकी भाजून घ्यायची आणि त्याचबरोबर यामध्ये आता जिरं टाकून घेऊयात आणि नंतर ना कांदा जिरं छान फ्राय होतोपर्यंत आपली डाळ देखील हलकी गोल्डन ब्राऊन होते तोपर्यंत, त्यामुळे आधी जास्त भाजून घ्यायची नाही. आता अशा पद्धतीने आता हा कांदा देखील यामध्ये मी भाजून घेणार आहे. यामध्ये तुम्हाला मिरची कमी वापरायची असेल तर कमी देखील वापरू शकता किंवा नाही वापरली तरी देखील हा उपमा खूप छान असा लागतो. मस्त कांदा भाजून झाला की यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकून घ्यायचं. ज्यावेळेस तुम्ही हिरवी मिरची कढीपत्ता असं वापरता, उपमा असो पोहे असो किंवा भाजी, त्यामध्ये हिंग जरूर टाकायचं, चव देखील खूप छान अशी लागते. आता नंतर भाजलेला जो रवा आहे तो यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि त्याचबरोबर यामध्ये मीठ देखील टाकून घेते. अशा पद्धतीने रवा कांद्याबरोबरच नंतरनं भाजून घेतला, मिक्स करून घेतला आणि नंतरनं वरनं पाणी ओतून घेतलं तर त्याच्या गुठळ्या जास्त होत नाहीत. आता मिक्स देखील मीठ जे आहे मिक्स करून घेऊयात. आणि दुसरीकडे मी जितका रवा घेतला होता त्याच्या 3 ते 3.5 पट पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि ते गरम झालेलं म्हणजे उकळी आलेलं पाणी मी आता या रव्यामध्ये टाकून घेणार आहे. मस्त सर्व बाजूंनी या रव्यामध्ये हे गरम पाणी ओतून घ्यायचं, जेणेकरून आपल्या रव्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत.
त्यानंतर ना यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं वरनं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही जर उपमा बनवला तर एकदम मऊ लुसलुशीत उपमा बनून तयार होतो. जर तुम्हाला हलका मोकळा मोकळा पाहिजे असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी करू शकता. मस्त आता हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवून पुढील 3 ते 4 मिनिट एकदम मीडियम टू लो फ्लेमवर हा जो रवा आहे तो शिजवून घ्यायचा, जेणेकरून आपला उपमा खूप छान असं लागेल. आणि हे तुम्ही पाहू शकता मस्तपैकी आपला हा उपमा बनून तयार झालेला आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ, मिक्स करू आणि नंतरनं पुन्हा गॅस बंद करून 2 मिनिट जे आहे ते उपमा हा झाकून ठेवायचा, जेणेकरून आपण जी कोथिंबीर मिक्स केलेली आहे त्याची चव देखील या उपम्यामध्ये उतरली जाईल आणि आपला उपमा खूप टेस्टी असा तयार झालेला आहे. मस्त असा एकदम पांढरा शुभ्र देखील दिसतो. आता लाईट इफेक्टमुळे आणि कॅमेरामुळे तो जास्त काही दिसत नाहीये, त्यामुळे पण हा उपमा मस्त छान आणि असा पांढरा शुभ्र देखील झालेला आहे. आता झाकण ठेवून देऊ आणि त्यानंतर आपण हा खायला घेणार आहोत. मस्त हा असा उपमा तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून पहा. रेग्युलरपेक्षा थोडासा वेगळा आहे पण खूप छान असा लागतो. तुम्हाला जर रेसिपी माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी पहिल्यांदाच माहीत होती. मस्त आपला हा उपमा तयार झालेला आहे. आता उपमा खाऊ आणि दुपारच्या जेवणाची तयारी करूयात. आता दुपारच्या जेवणासाठी दोघीच असल्यामुळे आम्हाला आवडतो तो म्हणजे कढी भात. मला कढी खूप आवडते आणि कढी भात देखील, म्हणून मी आज कढी बनवणार आहे आणि त्याच्यासोबत भात. एकदम सिंपल असा दुपारचा जेवणाचा मेनू आहे. आता कढी बनवण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये मोहरी टाकून घेतली, कढीपत्ता, लसूण टेचून टाकलेला आहे आणि हिरवी मिरची. तुम्ही बारीक हिरवी मिरची देखील बारीक चिरून देखील वापरू शकता, पण लहान मूल असेल तर आपल्याला मिरची साईडला काढावी लागते, म्हणून अशी चिरून टाकलेली उपयोगी पडते. आता जिऱ्याची फोडणी देऊन घेऊयात आणि यामध्ये हिंग देखील टाकायचं आहे. याआधी मी आपल्या चॅनलवर कढी पकोडा, त्याचबरोबर नॉर्मल जी कढी असते त्याची रेसिपी शेअर केलेली आहे डिटेलमध्ये, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या शेवटी देईल, ते तुम्ही देखील चेक करू शकता. खूप टिप्स आणि ट्रिक सांगितलेले आहेत जेणेकरून तुमची कढी अजिबात फुटणार नाही. आता मस्त जे दही असतं त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आणि ते यामध्ये ओतून घ्यायचं आहे ते पाणी. आता हिंग देखील टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही. ज्यावेळेस तुम्ही कढी म्हणजे दह्याचं बॅटर यामध्ये टाकता, जर गरम गरम याच्यामध्ये तुम्ही दह्याचं बॅटर टाकलं तर तुमची कढी फुटू शकते. त्यामुळे गॅसची फ्लेम एकतर बंद करायची किंवा एकदम लो करायची आणि नंतरनं हे दह्याचं बॅटर यामध्ये टाकून घ्यायचं आणि त्यानंतरनं गॅसची फ्लेम लोच ठेवून तुम्हाला एक उकळी येऊन द्यायची आहे. एक उकळी आली की मी मग यामध्ये हळद पावडर टाकून घ्यायची मस्त अशी, आणि मीठ जे आहे ते एकदम शेवटी, हळद पावडर टाकल्याच्या नंतरनं देखील एक उकळी येऊन द्यायची, नंतरनं मीठ टाकायचं, मिक्स करायचं आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता मी कोथिंबीर टाकून घेते आणि त्यानंतरनं एक उकळी आली की यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. अशा पद्धतीने आपली ही कढी देखील बनवून तयार झालेली आहे. आजच्या या 2 रेसिपी मी ज्या तुमच्यासोबत शेअर केल्या त्या आवडल्या असेल तर एक लाईक करा आणि टिप्स नक्की तुम्ही तुमच्या लाईफमध्ये फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल नोटिफिकेशन.